मंदिर मस्जिद वादावरून दोन मतप्रवाह असल्याचं पाहायला मिळत आहे. साधू संतांमध्ये देखील याचे दोन मत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत महर्षी सिद्धपीठमचे महंत अनिकेत शास्त्री आहेत. काय सांगाल, मोहन भागवत यांनी देखील या संदर्भात एक वक्तव्य केलं होतं मंदिर मस्जिद संदर्भात. यानंतर आता मोहन भागवतांवर देखील टीका होऊ लागलेली आहे. आपण कसं पाहता याकडे?
आदरणीय मोहन भागवतजी यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याचं सदा सर्वदा आम्ही सर्व संत समाज समर्थन करत आहोत आणि मी वैयक्तिकसुद्धा त्यांचं समर्थन करत आहोत. त्यांच्यावर टीका करणाऱ्यांची उलट आम्हाला कीव येते, दया येते, कारण की आपण प्रत्येक शब्दाचं किंवा प्रत्येक वाक्याचं शब्दशः अर्थ जर काढला तर या भूतलावरती जगणं मुश्किल होईल. तर मोहन भागवतजी म्हटले याच्या विरोधाभास किंवा विरोध उलट विचार करून अजून तीव्रतेने कार्य करायला पाहिजे. उदाहरणार्थ एखाद्याला जर डायबिटीज आहे तर आपण त्याला हेतुपुरस्कार म्हणतो, अरे खा अजून डाय डायबिटीज आहे ना, पण खा अजून साखर खा, तू अजून साखर खा. म्हणजे अर्थात काय, त्यांनी साखर खाऊ नये हा उद्देश असतो, पण अजून साखर खा म्हणजे आपल्याला त्याला मारायचं थोडी आहे. त्याचप्रमाणे मोहन भागवतजींनी जरी सांगितलं असेल की प्रत्येक मस्जिदीखाली मंदिर शोधणं बंद करा वगैरे वगैरे, तर याचा शब्दशः अर्थ कोणी घेऊ नये. उलट जास्तीत जास्त मस्जिदीच्या खाली मंदिर आहेत की नाही याचं संशोधन करून आणि त्याची पुनर्प्रतिष्ठापना करणं खूप गरजेचं आहे. कारण की हे जे मुस्लिम गट आहे हे आक्रांते म्हणून भारतात आलेले आहे, हे भारताचा धर्मच नव्हे, मुळात हे मुस्लिम हा धर्मच नाही, तो पंथ आहे आणि तोही भारताचा नाही आहे. ते आक्रांते हिंदू धर्माला संपवण्यासाठी भारतात आलेले, त्यांचं साम्राज्य इथे वाढवण्यासाठी आलेले. त्यामुळे सनातन वैदिक हिंदू धर्म हा भारतीयांचा आहे आणि हिंदू धर्मातनं जे जन्माला आलेले शीख असेल, जैन असेल, बौद्ध असेल, यांचा अधिकार आहे. त्यामुळे बाहेरून आलेल्या धर्मयांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये आणि हिंदू धर्माचे जे खरे रक्षक आहे आमचे आदरणीय मोहन भागवतजी यांच्यावरती टीका करण्याचा त्यांना काही एक अधिकार नाही.
कुठेतरी मोहन भागवतांना टार्गेट केलं जातं आहे असा देखील एक आरोप आता होऊ लागलेला आहे आणि आपण जर बघितलं तर साधू महंतांमध्ये दोन गट असल्याचं देखील पाहायला मिळतंय.
जे परंपरेचे आखाड्याचे जे साधू महंत आहे त्याच्यामध्ये अजिबात गट नाही, तट नाही, वाद नाही. जे स्वयंघोषित आहे हे यांचा तर आपण काही सांगू शकत नाही. उद्या जर कोणी म्हटलं मी अमुक अमुक राष्ट्राचा पंतप्रधान आहे तर आपण त्याचं पंतप्रधानपद स्वीकारणार की त्याला जेलमध्ये टाकणार? त्याचप्रमाणे जे स्वयंघोषित साधू संत आहे त्यांच्यावरती कडक कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, असं मी आवाहन करतो सरकारला, राज्य सरकारला, केंद्र सरकारला.
या संदर्भात काय आपण साधू महंत चर्चा करणार?
हो, आमची अखिल भारतीय संत समिती असेल, धर्म समाज असेल, आखाडा परिषद असेल, आदी सर्व संत समाज असे जेव्हा प्रश्न उत्पन्न होतात तेव्हा तेव्हा जगद्गुरूंच्या आधिपत्याखाली धर्मसंसद बसवली जाते. आणि कुंभमेळा हा तर पर्वकाल आहे, तर प्रयाग येथे कुंभमेळ्यामध्ये धर्मसंसद बसवून आणि हा प्रश्न निकाली काढणार आहोत आणि देशाला, समाजाला एक नवीन मार्ग देण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच आपल्यासोबत महंत अनिकेत शास्त्री होते आणि त्यांनी देखील आपले जे मत आहे ते देखील या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरा पर्सन आकाश अवलेसह Pawan Yewale, T V nine Marathi, Nashik.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.